एका कंपनीच्या सीईओची प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी असते की आपल्या कंपनीला नेक्स्ट लेवलला घेऊन जाणं. आणि आपण आपल्या स्वतःला आपल्या इंडस्ट्रीमध्ये ऍज अ लीडर म्हणून कसं रिप्रेझेंट करू शकतो? तर काही दिवसांपूर्वी मी बघत होतो की देशातले बेस्ट लोक काय करतायत आणि माझी ती रिसर्च टेस्लावरती येऊन थांबली. त्या ठिकाणी मी बघितलं की त्यांच्या वेबसाईटवरती एक कॅल्क्युलेटर आहे आणि त्या कॅल्क्युलेटरचा यूज करून त्यांचा चार्जर वापरल्यानंतर तुमची किती इलेक्ट्रिसिटी वाचेल. आणि काही इलेक्ट्रिकल कार्सच्या वेबसाईट वरती पण असे टूल्स आहेत की ज्याचा वापर करून पेट्रोल डिझेल गाड्या आणि इलेक्ट्रिकल गाड्या वापरल्यानंतर तुमचा खर्च किती पटीने कमी होईल हे तुम्हाला समजतं. तर मी ह्या गोष्टीचा विचार केला आणि म्हणलं, ह्या गोष्टीचा उपयोग आपल्या बिझनेसमध्ये कुठे होईल का? अनेक दिवस विचार केल्यानंतर मी फायनली एका आयडियावरती आलो आणि ज्याच्यानुसार आमच्या इंजिनियर कन्स्ट्रक्शन वाला वेबसाईट वरती एक कॅल्क्युलेटर लॉन्च केलं की ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या घराच्या बांधकामाचा खर्च त्याच्यावरती काढू शकता. जर तुम्ही पण तुमच्या घराचं बांधकाम करायचा विचार करत असाल तर गुगलवरती जाऊन आपल्या engineerconstructionwala.com वरती जावा. वेबसाईट वरती आल्यानंतर तुम्हाला होम पेज वरती थोडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला कॉस्ट एस्टिमेटर दिसेल. कॉस्ट एस्टिमेटर वरती आल्यानंतर तुम्हाला तुमची प्लॉट साईज टाकायची आहे, प्लॉटचं लोकेशन टाकायचं आहे, तुमच्या क्वालिटीनुसार तुम्हाला पॅकेज सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला किती फ्लोअर्स बांधायचे आहेत ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा मेल आयडी, तुम्हाला लिफ्ट हवी असेल तर लिफ्ट टाकायची आहे. आणि हे सगळं फिलअप केल्यानंतर तुम्हाला गेट your cost estimation वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग लगेचच तुम्हाला तुमच्या घराला किती खर्च येईल तो समजून जाईल.